श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ परवा दिवशी म्हणजे सहा तारखेला आलेली आहे गोकुळाष्टमी आवाज नीट नाही माझा पण तुम्ही सगळे मला समजून आहे त्याबद्दल मला खूप आनंद होतोय आणि मला जसा जमेल तसा आवाजात आज मी गोपुळामीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे कारण तो खूप महत्वाचा आहे खूप जणांना पूजा अर्चा करता येत नाही त्याची कशी करावी माहिती नसती कधी करावी माहिती नसती ते सगळ्यात आधी सांगते उद्या रात्री बारा म्हणजे पाच तारखेला रात्री बारा ते सहा तारखेला रात्री बारापर्यंत कृष्णाष्टमीचा जन्म कृष्णाष्टमीचा उपवास करायचा असतो ज्यांना करायचा आहे त्यांनी उपवास करणं म्हणजे अगदी गरजेचंच आहे असं नाही पण कृष्णाष्टमीचा उपवास केलेला चांगला असतो उपवासामध्ये तुम्ही फळ खिचडी तुम्हाला जे बटाट्याचे पदार्थ जे काही हवं ते खाऊ शकता खिचडीमध्ये शक्यतो सेंडव मीठ घालायला विसरू नका म्हणजे आपलं जे पांढरं पीठ असतं ते कृ कृष्णाष्टमीला किंवा कोणत्याही उपवासाला खाऊ नये तर उपवासाचं तुम्हाला समजलं असेल की उद्या रात्री बारा ते परवा रात्री बारापर्यंत उपवास करायचा असतो साडेबारा वाजता कृष्ण जन्मकाळ झाला की सुंठवडा सुंठवडा म्हणजे काय तर सुकं आलं जे सुंठ घेतो त्याची पावडर करायची त्यामध्ये पिठीसाखर मिक्स करायची त्याला म्हणतात सुंठवडा हा सुंठवडा तयार करून त्याचा नैवेद्य सगळ्यात आधी कृष्णाला दाखवायचा आणि त्यानंतर जन्म झाला म्हणून थोड्या टाळ्या किंवा घंटी काय जे असेल ते वाजवायचं आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे <coughs> रात्री बारानंतर तुम्ही काहीही खाऊ शकता म्हणजे जे तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकता भात खाऊ शकता पोळी भाजी खाऊ शकता किंवा लाडू वगैरे काहीतरी खाऊन उपवास सोडू शकता तर आता तुम्हाला गोकुळाष्टमीची माहिती तर मी दिलेली आहे गोकुळाष्टमी श्रावण महिन्यामध्ये दरम्यान दरवर्षी येते आणि या दिवशी कृष्णाचा जन्म झालेला होता त्यामुळे आपल्याला बरोबर साडेबारा म्हणजे बारा एकोणतीसला सदिमा बारा एकोणतीस पर्यंत ती मांडणी करून ठेवायची आता जन्म कसा झाला काय झाला हे सगळ्यांनाच माहित आहे ती गोष्ट सांगण्याची आता गरज वाटत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल चला आपण आता पूजेला सुरुवात करूया पूजेची तयारी करून घेतलेली आहे आता आपण सगळ्यात आधी काय करायचं पण दिवा लावून घ्यायचा खाली आसन ठेवायचं त्यानंतर आपल्याला दिवा लावून कोणत्याही पूजेच्या आधी तुम्हाला सगळ्यांना आता माहीत झालं असेल की पूजा खूप महत्वाची काय झालं जात दिव्याची पूजा जा। करणं खूप महत्वाचं आहे गोकुळाष्टमी दिवशी परीचा म्हणजे ओवीचा जन्म जन्म झालेला आहे बरोबर गोकुळाष्टमीला पहाटे पावणे ला ओवी झाली आणि त्यामुळं हा दिवस माझ्या चांगलाच लक्षात राहिला अखिले सुद्धा स्वामी समर्थ पुण्यतिथीला झाला आणि ओवीचा जन्म गोकुळाष्टमीला ओवीचा तारखेनं उद्या वाढदिवस आले म्हणजे पाच सप्टेंबरला आणि तिथीनं परवा दिवशी वाढदिवस आले शिक्षक दिनसुद्धा असतो पाच सप्टेंबरला जे अतिशय सुंदर अशा दिवशी तिचा जन्म झाला ते मला आता आठवलं यानंतर आपण दिव्याला फुल वाहून घेऊया अक्षता चंदन हळदी कुंकू आणि पूजा आता हे झालं की आपल्याला सगळ्यात आधी गणपती पूजन करून घ्यायचं आहे त्यासाठी मी ते तामण ठेवत आहे मी फार मोठा व्हिडिओ करणार नाही आहे कारण प्रत्येकालाच घरात सगळं जमत असं नाही अगदी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे की तुम्हाला सगळ्यांना पण हे जमावं गणपती पूजन करताना इथं बघू शकता तामणात मी गणपती घेतलेला आहे आणि त्यानंतर गणपतीला सूर्यकृती वेगवेदेव सर्व काय सुरवदा एकदा पाण्यानं त्यानंतर पंचामृतानं ओम गम गणपते नमहा ओम गम गणपते न महा गम गणपते नमहा आणि त्यानंतर पुन्हा पाण्याला असा अभिषेक करून घ्यायचा घ्यायचं थोड्याशा अक्षतांचं आसन द्यायचं आसन मधोमध गणपतीची स्थापना आपण करून घ्या त्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा आहे गणपतीची स्थानपन्न स्थानापन्न गणपती महाराज झालेले आहेत त्यानंतर गणपतीला लावून घे थोडस चंदन हळदी बप्पाला चंदन लावले ला हळदी कुंकू लावायचा त्यानंतर गणपती बाप्पाला फुल वाहून घे लाल रंगाचा आणि गणपतीची आपल्याला मनोमन इथं प्रार्थना करायची आहे मी ही पूजा व्यवस्थित घडू दे सर्वांचं रक्षण कर सर्वांचं भलं कर अशी त्याला करून घ्यायची आणि गणपतीच्या आज्ञेनुसार किंवा गणपतीच्या प्रार्थनेनुसार कुठलीही पूजा सफल होत नाही हे बघा या ठिकाणी गणपतीला हळदी कुंकू लावून घेतली आहे त्यानंतर आपल्याला करायचे असते घंटी पूजन घंटीचा सुद्धा अभिषेक झालेला आहे घंटीला आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि एक फुल वाहून घेऊया या ठिकाणी गणपतीला ओवाळून आपण गुळ खोबऱ्याचा या ठिकाणी नैवेद्य दाखवून घेत आहोत गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेत आहोत त्यासाठी मंडल काढायचं त्याच्यावर खोबऱ्याची वाटी करायची त्यानंतर नैवेद्य समर्पया आम्ही किंवा गणपती बाप्पा मी तुला नैवेद्य दाखवत आहे त्याचा स्वीकार करावा एवढंच बोललं तरी चालेल आता आपल्याला काय करायचंय आता आपल्याला कृष्णाष्टमीची सुरुवात करायची आहे त्यासाठी छान असं कृष्णाला आपला हा जो बाळकृष्ण आहे तो आत्ताच जन्मलेला अगदी नाजूक असा आहे त्याला सगळ्यात आधी द्यायचं असतं ते फुलाचं आसन मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते असं <coughs> फुलाचं आसन तांबडामध्ये द्यायचं फुलाचं आसन दिल्यानंतर बाळकृष्ण जे आहेत माझ्याकडे खूप छोटी होती काही जणांकडे मोठ्या असतात माझ्याकडे आमच्या सासूबाईंची हीच आहे फुलांवर आपल्याला कृष्णाला ठेवायचं आहे बाळकृष्णाला आणि त्यानंतर पूजा करायची आहे राधे राधे गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण केशव राम नारायण कृष्ण राधे वासुदेव असं जे काय आपल्याला येतं ते म्हणत राहायचं छोटी छोटी गै्या छोटे छोटे पान छोटी छोटी गै्या छोटे छोटे पाल छोट सोमेरो छोटो सो मे मदन देवारासयपती देवाय गासकाव्य दै्या भगपती देवाल छोट सो गोपाल राधे राधे गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण जय जय कृष्ण गोपाल कृष्ण ओ नमो भगवते वासुदेवाय नम ओ नमो भगवते वासुदेवाय नम ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय अशा प्रकारे कृष्णाची अंघोळ झालेली आहे म्हणजे स्नान घालून घेतलेलं आहे आता आपल्याला कृष्णाला अजिबात कापडाने वगैरे पुसायचं नाही नाजूकच्या फुलांनी कापसानी असं पुसून घ्यायचं अगदी नाजूक पण आहे कारण ते आत्ताच जलमलेलं बाळ आहे कारण तर त्यांना आपण छान असं अत्तर लावून घ्यायचं आणि मी गुलाबाचा अक्त लावून घेत आहे अगदी नाजू गोटा लावायचे हेच मनात भावना ठेवायची की हे अगदी बाळ आहे आपलं खूप छोटस सुंदर बाळ आहे आणि त्याला जेवढा आपल्याला सेवा करता येईल तेवढी करायची त्यानंतर बघा आधी त्याची आता पूजा करून घ्यायची आणि मग त्याचा जन्मकाळ आपल्याला कृष्णाचा दाखवायचा आहे त्यासाठी अक्षतांचं आसन मिळत आहे त्याच्यावर गोपाळ कृष्ण ठेवत आहे त्यानंतर चंदन कृष्णाला चंदन अक्षता आणि जाणव असेल तर जाणव घ्या आज माझ्याकडे नाही आहे पण त्या दिवशी झालं गणपतीला पण जाणवं घालून घ्यायचं आणि कृष्णाला पण जाणवं घालून घ्यायचं वस्त्र आणि फूल असं वाहून सगळ्यात आधी आपल्याला कृष्णाची पूजा या प्रकारे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कृष्ण पाण्यात घालण्याचा विधी करायचा आहे आता आपल्याकडे हा एक बाळकृष्ण आहे बघा त्या बाळकृष्णाला पण मी ठेवून घेतलेला आहे बाळच कृष्ण आहे म्हणजे बाळरूपच आहे तेही त्याची आपण पूजा करून घेऊया तेज वस्त्र गंध सगळं गाजून फुलं असं गाजून त्याची पूजा करून घेऊया खूप सुंदर आहे माझा बाळकृष्ण खूप वर्ष झालेले आहे असं आहे त्यानंतर घर शिफ्टिंग कितीतरी वेळा केलं पण देवाच्या कृपेनं त्या कृष्णाला कधी काही झालं पाळणा मांडून घेतलेला आहे बघा पाळण्याची सजावट करण्यासाठी आतमध्ये दोन इथं छोटे छोटे लोड आहेत हे बघू शकता आसन आहे पिवळ्याच रंगाचा आहे कारण विष्णूंचा कृष्ण भगवानांचा रंग आहे आणि कृष्णाचा माझा ड्रेस आहे सुंदर खूप पिंक कलरचा असा कृष्ण त्या मनानं लहान आहे पण मला आवडतं मी घालते दर कृष्णाष्टमीला तुम्हाला दाखवते या दिवशी कृष्णाला काजळ वगैरे पण लावायचं सगळं सक्र, सगळा त्यांचा शृंगार करायचा व्यवस्थित म्हणजे ज्यांची मोठ्या मूर्ती आहेत त्यांनी पैंजण घाला तोडे घाला मुकुट घाला माझ्याला मुकुट वगैरे नाही बसत कारण मूर्ती खूप म्हणजे खूप छोटी खरी तर तिथे सुंदर दिसत आहेत बाळकृष्ण मार्केट मा मस... आता मार्केटमध्ये हे सगळं काही आलेलं आहे पाळणे आलेले आहेत आणि आता माझा तर हा पाळणा खूप स्वस्तात मस्त माझा तर हा पाळणा खूप स्वस्तात मस्त आहे पितळेचा सुद्धा आहे आमच्याकडं तर मी जसा हा आणला आहे तसा हाच वापरते कारण दिसायला पण लाल आणि सुंदर आहे आणि आवडतो मला त्यामुळे मी हा वापरते आता आपल्याला कृष्णाष्टमीचा जन्म करून घ्यायचा आहे त्याच्या आधी आपल्याला जी काही हवी ती सजावट करून घ्यायची मोरपंख लावून मी कृष्णाला तर मोरपंखाशिवाय कृष्णाचं हे नाही आणि गाय वासरू सुद्धा कृष्णाला खूप आवडतं गाय वासराची सुद्धा पूजा करून घेऊया तरी इथलं गाय वासरू दे बाळा गाय वासराची पूजा करायला विसरू नका मी घ्यायची विसरले होते पण माझ्या आत्ता लक्षात आलं म्हणून तुम्हाला दाखवते फॅमिली मेंबरमध्ये बऱ्याच जणांनी माझ्याकडनं घेतलेले आहे तिथं हे गाय वाजून आणि जिथं कृष्ण तिथं गाय असलीच पाहिजे कारण कृष्णाचं गायीशिवाय काही चालत नव्हतं तिथं खाली छान कृष्णाची मूर्ती शेजारी गायीची मूर्ती गाईच्या मूर्तीला सुद्धा चंदन गाईच्या बछड्याला चंदन लवणी गाईच्या पोटावर चंदन लावायचं आणि छान असं फुलवायचं

आता आपण काय करूया पाळणा म्हणून घ्या तुम्ही हा पाळणा त्या दिवशी लावा मी जेव्हा म्हणणार आहे तो म्हणणार आहे तोच पाळणा तुम्ही त्या दिवशी लावा खूप सुंदर पाळणा आहे बाळ कळसे आळ विष्णू जन्मला काळ जो बाळा जो जो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप हो सावळे

पाचव्या दिवशी सटकाईचा वेडा लिला पुरा काढा जो झोरे जो जो जोरेजो सहाव्या दिवशी कवीचा मारा राधा कृष्णाला घालती वारा चला यशोदा आपुल्या घराजो जो जोरेजो जो सातव्या दिवशी छटवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा वांडीवर श्रीकृष्ण डोले जो बाळाजो जो, जो आठव्या दिवशी अटकीचा साठ बोलल्या गवळीने ती स्त्री नशे साठ पाहतात वाट बाळा जो जोरेजो जो नवव्या दिवशी नववीचा खंड ताण्या बाळाने घेतला छंद वासुदेवाचा सोडवा बंद जोवाळा जो जोरेजो जो दहाव्या दिवशी दहावीची रात ते कोटी देव मिळून येथे ती किती माणिक मोती जो, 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 जो। अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो जोरेजो बाराव्या दिवशी बारा, बारा च नारी पाळणा ना बांधेला यशोदा घरी हला लागली रेशम दोरी जो, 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 जो। तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी जवळणी सांगे लावी तो खळी जो बाळाजोजोरेजो चौदाव्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो, जो बाळाजो जोरेजो पंधराव्या दिवशी नवगोत वाजे श्री कृष्णा होती गाथला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जोरेजो सोळा दिवशी सोहळा फार सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा कृष्णाचा बाळणा राजो जो जो जोळा जो, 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 जो. तर अशा प्रकारे आपला पाळणा म्हणून झालाय आणि एकदा रेकॉर्ड केलं माझ्या आवाजात आवाज आलाय तसा आलाय असं झालं आणि ते रेकॉर्डच झालं नाही तर त्यानंतरचा पाळणा आता आई अनैशा आहे आईनं म्हटला कसा वाटला नक्की सांगा आता यानंतर आपल्याला करायची असते ती श्रीकृष्णाची आरती ती मी तुम्हाला दोन मिनटात गणपतीची आरती म्हणायची ती काय मी म्हणून दाखवत नाही कृष्णाची आरती तुम्हाला म्हणून दाखवते ती पण म्हणते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आरती गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा चरण कमल जाते अति सुसुमारा कृष प्रेदांती तोडर

गोपाळ शाम सुंदर गळा वै जयंती श्री कृष्ण गोपाल कृष्ण जय जय कृष्ण गोपाल कृष्ण सगळ्यांना आरती वगैरे द्यायची तुम्हालाही सगळ्यांना आणि आपलं तामण अक्षता खाली ठेवून ठेवून जायचं आता हे झालं की कृष्णाला एक नारळ अर्पण करायचा त्या दिवशी पानविडा पण अर्पण करायचा नारळ हा मी साईडला ठेवत आहे हा नारळ मौ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्या शेजारी कलर सुद्धा ठेवू शकता नैवेद्याला मी इथं दूध पोहे आणि साखर घेतलेला आहे आणि दूध घेतलेलं आहे त्या दिवशी लोणी दही साखर असा गोपाळ काला ज्यामध्ये दही तिखट असं घालतात कोथिंबीर असा नैवेद्य पण दाखवला तरी चालतो आत्ता मी साधा दूध साखर आणि पोह्याचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे तिथं तुम्ही हवी तेवढी सजावट लायटिंगची माळ हे सुद्धा करू शकता पण आत्ता हा डेमो व्हिडिओ आहे म्हणून मी जास्त काही केलेलं नाही आहे आणि खरं म्हणजे कारण आहे तब्येतीचं आता गेल्या वर्षीच्या व्हिडिओची लिंक देईन मी तुम्हाला साडी वगैरे नेसून ह्याच्यापेक्षा खूप सुंदर व्हिडिओ घालायला माझा तो आणि आत्ता मला जसं जमलं तसं मी केलं ते मानून घ्या आणि सेवा करण्याला महत्व आहे इतक्या आत्ता जितक्या साध्या पद्धतीनं दाखवलं तितक्या साध्या पद्धतीनं केलं तरी चालेल कारण त्या दिवशीला साडेबाराचा मुहूर्त सहा तारखे रात्रीचा हा खूप महत्त्वाचा आहे आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे म्हणजे संतान गोपाळ स्तोत्र ज्यांना मुलबाळ होत नाही बघा संतान गोपाळ स्तोत्र ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनी या दिवशीपासून संताल गोपाळ स्तोत्र सकाळी लवकर उठून लोणी आणि साखरेचा कृष्णाला नैवेद्य दाखवून रोज एकदा हा संतान गोपाळ स्तोत्र जे पठण आहे करा करा जा। जा। ते करायचं आहे अगदी पुढच्या वर्षीपर्यंत तुमच्या घरात पाळणा नक्की आले म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही या पाळण्यासोबत स्वतःच्या बाळालाही पाळणा म्हणाल इतक्या संतान गोपाल स्त्रोत्रामध्ये टाकत आहे तर हे करा नक्की आणि जसं तुम्हाला जमेल जेवढा उपास जमेल उपास ज्याला जमेल त्यानं करा नाही जमेल त्यांना नाही करा कृष्णाची सेवा करा कृष्णाच्या मंदिरात जाऊन या आपल्या मुलांना सुद्धा मुलं मुली जे काय असतील त्यांना पण या कार्यक्रमात सहभागी करून द्या कारण आत्ताची पिढीला कृष्णाष्टमी म्हणजे काय माहीत नाही बरीच अशी मुलं ज्यांना काहीच माहीत नाही तर त्यांना याची माहिती करून द्या आपली आपली ही जी पर परंपरा आहे ती कशीही करून मोडून देऊ नका आपल्या पुढच्या पिढीनं हे करावं ह्याचा प्रयत्न आपल्या एवढे करत होते म्हणून आपल्याला माहिती आहे आपण केलं तर आपल्या मुलांना माहिती होईल म्हणून हे सगळं करा हे सगळे संस्कार आहेत आणि ते मुलांच्या मनावर घडणं अगदी अगदी गरजेचं आहे आपल्या मुलांनी जर देवासारखं घडावं वाटत असेल तर देवधर्माची माहिती पण त्यांना आपण देणं काम आहे नुसतीच मुलं किरकिर करतात काही उपाय सांगा यांना उपयोग होत नाही तर त्यांच्या कानावर काही ना काही संस्कार त्यांच्या तोंडून देवधर्माचं काहीतरी नक्कीच झालं पाहिजे आणि तुम तुम्ही करतही असाल अशी अपेक्षा व्यक्त करता आणि आजचा सुंदर व्हिडिओ इथंच थांबतो पुन्हा भेटेल नवीन व्हिडिओसोबत નવીન વિષયાસોબતપ્યંત શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી ગોપાળ કૃષ્ણ મહારાજ કી જય